जावळी तालुक्यातील पानस पुनर्वसन येथे आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आनंदा मारुती सनस या व्यसनी मुलाने आपल्या 55 वर्षाच्या आईवरच बलात्कार केला आहे. पोटच्या मुलाने बलात्कार केल्याची तक्रार करण्याची वेळ या मातेवर आली असून पोलिसांनी या नराधमाला अटक केली आहे. न्यायालयात त्याला हजर केले असता 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून या संबंधात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जावळी तालुक्यातील पानस पुनर्वसन येथील आनंदा मारुती सनस याने आपल्या आईवर जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. यानंतर कोणाला काही सांगू नको, नाहीतर तुला जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली. मात्र आईने मेढा पोलीस ठाण्यात आपल्या मुलाविरुद्ध तक्रार दाखल केली असून पोलिसांनी या नराधमाला अटक केली असून त्याला न्यायालयाने 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.